प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 6 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आय स्पेशालिस्टला समोर आणून मुक्ताने सावनीचा पर्दाफाश केलाय. सावनीला रंगेहात पकडलंय आणि इतकंच नाही तर मिहिका सुद्धा खोटारडी आहे. ती पूर्णपणे आता इकडे त्रास देण्याचं काम करत आहे आणि आता मिहीर आणि कोमलचं नातं तोडत आहे, हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. सगळं कसं झालंय पाहू. सावनी आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती घडलेल्या गोष्टींचा विचार करत आरशाच्या समोर जाऊन उभी राहते. आरशाच्या समोर उभी राहताच तिच्या चेहऱ्याचे हावभाव पलटतात आणि मुक्ता, तुला काय वाटलं? यावेळेला मी काही तुझ्यासारखी तोंडावरती आपटणार नाही आहे. तू मला सांगत होतीस की प्रत्येक वेळेला सावनी तुझा प्लॅन फ्लॉप होतो, पण या वेळेला नाही. या वेळेला मी आता असा काही डाव खेळलाय ना की तुला कळणार पण नाही आहे. आणि आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं की ज्या वेळेला सावनी ॲडमिट असते तेव्हा डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की कदाचित 50-50% चान्सेस आहेत यांची दृष्टी जाऊ शकते. अशा केसेसमध्ये दृष्टी जाण्याच्या केस 50% घडतात. मग काय, हिची दृष्टी तर गेलेली नसते, ही बरोबर व्यवस्थित असते. पण डॉक्टरांचं हे म्हणणं ऐकल्यावरती सागरला गिल्ट देण्यासाठी हिने मुद्दाम हा डाव रचलेला असतो. आणि त्यानंतर ती जे काही आपल्यासमोर नाटक करत असते ते सगळं सगळं तिचं प्री प्लॅन असतो. आणि त्यावरती सावनी विचार करत असते, मुक्ता, तुला असं वाटत असेल की तू अतिशहाणी आहेस, तुझे प्लॅन बरोबर असतात, पण या वेळेला मी असा डाव खेळलाय की तुला तुझ्या प्लॅनमध्येच मी अडकवणार आहे, असं म्हणत ती आता सागरला गिल्ट देऊन देऊन त्याला या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे माझा करणार. आणि मग कशा कशा पद्धतीने तिने आत्तापर्यंत कुरघोडी करत नाटक केलं, सागर मुक्ताचं सरप्राईज प्लॅन फ्लॉप केलं, त्यानंतर मुक्ताची साडी आता जाळून म्हणजे त्याच्यावरती चहा सांडला, हे सगळं सगळं आपल्याला दाखवलं जातं. आणि मग कशी ती साडी घेऊन आता इकडे काय डाव रचला तिने हे सगळं दाखवल्यावरती आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठं आता सावनीच्या डोक्यात चाललेलं कटकारस्थान दाखवलं जातं. आणि ती विचार करत असते, हा सागर गिल्टमध्ये माझ्याकडे येणार आणि पुन्हा एकदा माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकणार, मग पुन्हा तो माझ्यासोबतच राहणार, कारण त्याचं कधीतरी माझ्यावरती नितांत प्रेम होतं. त्याच प्रेमाला मी कॅप्चर करत तुझ्यापासून सागरला तोडणार. मुक्ता, तू फक्त बघत राहा मी काय करते ते, असं म्हणत सावनी या सगळ्यामध्ये आता एक एक करत पत्ते टाकत जाते आणि मुक्ताला अडकवण्यासाठी ती आता एक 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 प्लॅन करत असते. तोपर्यंत इकडे आता कोमलचं तोंड उदास झालेलं असतं. बराच उशीर झाला तरी अजूनही मिहीर काही आलेला नसतो आणि ती सांगत असते, मला वाटते मिहीर बहुतेक पूजेसाठी माझ्यासोबत बसायला तयार नाहीये म्हणून तो येतच नाहीये. यावरती मुक्ता तिला ठामपणे सांगते, असं काही नाही, मिहीर फक्त तुझं आहे, काहीही झालं तरी मिहीर तुझ्याकडे येणार म्हणजे येणार, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आणि घडतं पण तसंच. या सगळ्यामध्ये आता मिहिकाची कारस्थानं संपवून मिहीर तिकडे येणारच असतो. इकडे मिहिका छानपैकी साडी नेसून तयार झालेली असते. ज्यावेळेला मिहिका तयार होत असते ती आरशात पाहते, स्वतःला निहाळत असते. तेवढ्यात तिकडून मिहीर येतो. तो मिहिकाकडे पाहतो आणि किती सुंदर दिसत आहेस असं म्हणत तिच्याकडे एकटक पाहत राहतो. त्यावरती मिहिका सांगायला लागते, खरंच? त्यावरती मिहीर म्हणतो, मी तुझ्यासाठी छानपैकी गिफ्ट आणलेलं आहे. गिफ्ट आणले म्हटल्यावरती मिहिका म्हणते, काय आहे? असं म्हणत मिहिका ते आता हातात घेते. हातात घेऊन ज्या वेळेला उघडते तर मंगळसूत्र असतं. अय्या, तू माझ्यासाठी मंगळसूत्र घेऊन आलास? यावरती तो म्हणतो, मी स्वतः घालू का? ती म्हणते, हो घाल ना. मग ती मिहीरच्या हातामध्ये मंगळसूत्र देते. मिहीर ते घालायला जातो, पण त्याच वेळेला ते मंगळसूत्र तुटतं, मणी खाली पडतात आणि हे मिहिकाचं स्वप्न भंगतं. मिहिका नाटक करत असते. मिहीरला फक्त ती कोमलकडे जा असं तोंडाने बोलत असते, पण तिला खरं तर मिहीर आता आपल्याच जवळ हवा असतो. आणि त्यानंतर ती विचार करते, नाही नाही, हे स्वप्न खरं झालंच पाहिजे. मिहीर आणि मी एकत्र यायलाच पाहिजे. मला माहिती आहे की माझ्यापेक्षा मिहीरला काही इम्पॉर्टंट नाही, त्यामुळे मिहीरला मी आता माझा बनवूनच राहणार आहे, असं म्हणत तिच्या डोक्यामधली कटकारस्थानं बाहेर येतात. इकडे तोपर्यंत मिहीर आलेला असतो आणि कोमल, मी तुझ्यासाठी हे गिफ्ट घेऊन आलोय. म्हणजे खरं तर मला आधीच यायचं होतं, मला हे प्रोग्राम सुरू व्हायच्या आधी यायचं होतं, असं म्हणत सौभाग्याचं लेणं आता साडी, कुंकवाचा करंडा, हिरव्या बांगड्या आणि आता बाकी सगळं घेऊन तो आलेला असतो आणि तिच्या हातामध्ये देतो. त्यानंतर तो हळदी कुंकाचा करंडा काढतो, त्यातलं हळदी कुंकू तिच्या डोक्याला लावतो, तिची मांग भरतो आणि या सगळ्यामध्ये आता आपलं तिच्यावरती किती प्रेम आहे हे पूर्णपणे तो आता सिद्ध करून दाखवतो. ज्यावेळेला हे सगळं तो करत असतो सगळेच जण पाहत असतात आणि कोमलला सुद्धा आता छान वाटत असतं. मग त्यानंतर मुक्ता म्हणते, चला वेळेत आलास मिहीर, तुम्ही दोघांनी पूजा करून घ्या, असं म्हणत मुक्ता दोघांना पूजेसाठी बसवते. दोघंजण रुद्राभिषेकाचं आता इकडे पूजन करतात आणि छानपैकी जो काही प्रोग्राम ठरलेला असतो तो प्रोग्राम सागर संगीत पार पडत असतो. गुरुजी ज्या ज्याप्रमाणे सांगतात त्या त्याप्रमाणे आता इकडे दोघंजणं विधी करत चाललेले असतात आणि दोघंजणं विधी करून या सगळ्यामध्ये आता आशीर्वाद घेत असतात. मुक्ताने अखेर तिचं वचन पूर्णपणे पाळलेलं असतं आणि हे वचन पाळून मुक्ता या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर मग आता एक एक करत सगळ्यांचे आशीर्वाद घेत असताना इकडे चिडलेली इंद्रा सांगायला लागते, बाद झालं, बाद झालं ही सगळी नाटकं. तुला काय वाटतं तुझ्या नाटकांना आम्ही भुलू का? त्यावरती मिहीर म्हणतो, कोमलला मी न्यायला आलोय, मी कोमलला घेऊन जाणार. यावरती चिडलेली आता इकडे सांगायला लागते इंद्रा, अजिबात नाही कोमल, याच्यासोबत जाण्याची काही गरज नाहीये, चल आत्ताच्या आत्ता तू इकडे माझ्यासोबत घरीच चल. त्यावरती आता इकडे मिहीर सांगतो, कोमल निर्णय तुझ्या हातात असणार आहे, तू या सगळ्यामध्ये आता ठरव नक्की काय करायचं ते, तू ठरव आणि मला सांग. यावरती आता मुक्ता सांगते, कोमल, निर्णय तुझ्या हातात आहे, तुला जे काही वाटतं ते करायला तू समर्थ आहेस, असं म्हणत ती आता कोमलला समजवत असते. त्यावरती कोमल आता इकडे इंद्राकडे पाहते आणि इंद्राकडे पाहत आता कोमल सांगायला लागते, मम्मी चल आतमध्ये. आणि ती मिहीरसोबत जाण्यासाठी थोडक्यात थोडक्यात ती आता मिहीरसोबत जाण्यासाठी नकार देत असते. आणि त्याच वेळेला आता सगळेजण आतमध्ये, सगळेजण ज्या वेळेला आत येण्यासाठी निघतात तोपर्यंत सागर आणि सावनी हे दोघंच जण आपल्या घरामध्ये असतात. ज्यावेळेला सागर आणि सावनी असतात तेव्हा सावनी आतून जोरात ओरडते. ओरडल्यावरती सागर धावत पळत तिकडे येतो. तर सावनीने मुद्दामच आता इकडे बॅकलेस ब्लाऊज घातलेलं असतं आणि पदर आपल्या आणि केस पुढे घेऊन सागरला भुलवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि तोपर्यंत सागर येतो आणि हे सगळं पाहिल्यावरती सागर मान फिरवतो. मान फिरवल्यावरती सागर म्हणतो, काय झालं, का ओरडलीस? यावरती ती सांगते, काही नाही, अरे हा पिन आहे ना, हा पिन आता ब्लाऊजच्या ह्याच्यामध्ये इतका अडकला ना आणि तो मला टोचतोय, तो काढायला पाहिजे. सागर, तू माझी मदत करू शकशील का? सागर विचार करतो, अरे बापरे, घरात कुणीही लेडीज नाही आहे, सगळ्याच जणी बाहेर आहेत, काय करू काय करू? त्यावरती ती जोराजोरात ओरडायला लागते, मला ती पिन टोचती आहे, मला ती पिन टोचती आहे, असं म्हणत ती आता बोलायला लागल्यावरती मग सागरचा नाईलाज होतो. सागर एक एक पाऊल असा पुढे पुढे येत पुढे पुढे येत आता इकडे सावनीच्या साडीला अडकलेला पिन काढण्याचा प्रयत्न करत असतो. तो सावनीच्या साडीला अडकलेला पिन काढण्याचा प्रयत्न करत असताना तो हात लावणार तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते. ज्या वेळेला मुक्ता येते आणि मुक्ता म्हणते, सागर. सागर म्हणतो, बरं झालं तुम्ही आलात ते, हिच्या ब्लाऊजमध्ये एक पिन अडकलेला आहे, तो बघा काढा. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे तुम्ही जा, मी करते. असं म्हटल्यावरती मुक्ता आता सावनीकडे येते आणि सावनीकडे आल्यावरती ती सावनीला सांगते की तुझा पिन असा कसा अडकला? यावरती सावनी म्हणते, आता ते कसं मला माहिती असेल? यावरती मुक्ता सांगते, मी एक डॉक्टर आहे, कोणतीही अनावश्यक गोष्ट आता कुठेही अडकलेली असली ना तरी ती काढून टाकणं हे माझ्यासारख्या डॉक्टरला अगदी अचूक जमतं, असं म्हणत तिने आता टोमणा मारायला बिलकुल कमतरता केलेली नसते आणि हा टोमणा मारत ती आता तिकडून निघून जाते आणि ती सागरला म्हणते, सागर जरा बाहेर चला, तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, बाहेर आता खूप मोठ्या विषयावरती चर्चा चालली, असं म्हणत ती आता मिहीरकडे सागरला घेऊन येते. मिहीरला पाहिल्यावरती सागरचा चेहरा नुसता रागाने तळपत असतो आणि तो मिहीरकडे येतो. आत्ता इकडे तू कशासाठी आलेला आहेस, काय कारण आहे, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, असं म्हणत मिहीरला चांगला झटका देतो. मिहीरला झटका देऊन तो आता तिकडून जायला सांगत असतो, पण त्याच वेळेला मिहीर सांगतो, दादूस ऐक ना, ऐक ना, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मी कोमलला नेण्यासाठी आलेलो आहे, मी कोमलला घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. त्यावरती चिडलेला सागर सांगायला लागतो, बिलकुल नाही आहे, मुळातच या सगळ्यामध्ये आता तू एका दगडावरती पाय ठेव. दोन दगडांवरती पाय ठेवणाऱ्या मुलाला मी माझ्या आता बहिणीला कसं देऊ? तू मुळातच सांग की मिहिकासोबतचं नातं तोडलेस. मिहिकासोबतचं नातं तोडून तू फक्त आणि फक्त आमच्या आभाचा आहेस. असं ज्या वेळेला तू बोलशील त्याच वेळेला आता इकडे आभा तुझ्याकडे येईल. पण तू जर का दोन दगडांवरती पाय ठेवण्याचा प्रयत्न केलास तर मात्र आता मी काही आभाला तिकडे पाठवणार नाही, असं म्हणत सागर चिडलेला असतो. आणि एक काय तो निर्णय घे, आता बस झालं. मुक्ता, ह्याला सांगा निघून जा इथून. जर का ह्याचा निर्णय होत नसेल तर याला इथे अजिबात थारा नाही, असं म्हणत मग मात्र आता इकडे सागर चिडलेला असतो आणि चिडलेला सागर त्याला जायला सांगतो. मुक्ता म्हणते, त्याचं म्हणणं ऐकून तर घ्या. यावरती सागर म्हणतो, मी काय म्हटलो, मी काय म्हटलो ते पहिले करा, तू या सगळ्यामध्ये ह्याला जायला सांग. सागर चिडलेला असतो, मिहीर आपली बाजू समजवत असतो, पण एकाच गोष्टीवरती ठाम असलेला सागर मिहिकाला पहिले तुझ्या आयुष्यातून बाजूला कर तरच कोमल तुझ्या आयुष्यात येईल असं सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सागरला सांगत असते, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. त्यावरती आता इकडे सागर म्हणतो, आपण मिहिकाची काळजी घेऊया, मिहिकाची सगळी जबाबदारी आपली असेल, आपण या सगळ्यामध्ये मिहिकाला जपूया. मुक्ता म्हणते, हो, आपण दोघं मिळून मिहूची काळजी घेऊ. इकडे तोपर्यंत सावनी आरशाच्या समोर उभी असताना आता इकडे आय स्पेशालिस्टला घेऊन मुक्ता येते आणि सावनी, तू आरशाच्या समोर काय करत आहे असं म्हणत तिला फटकारते. सावनी म्हणते, ते हे असं म्हणत सावनी अडकते. काही नाही, मी न ते हे टॉवेल शोधत होते. तोपर्यंत सावनीला मुक्ता सांगते, चल सावनी. यावरती सावनी म्हणते, कुठे? तर मुक्ता सांगते, हे बघ, या डॉक्टर आलेले आहेत, या डॉक्टर I specialist आहेत, तुझी आता ट्रीटमेंट सुरू करतील. तेव्हा त्या I specialist सावनीला दिसते. हे सत्य कसं सिद्ध करणार, मुक्ता कशी पुन्हा एकदा भाजी मारणार हे मात्र पाहणं रंजक.